गाईज, हा आहे प्रवेशद्वार. गाईज, हा आहे दर्शनाचा मार्ग. आता इथनं आपल्याला लाईन मध्ये, क्यू मध्ये उभं राहावं लागेल. लाईन इथनं स्टार्ट झाली होती, हे पूर्ण पार करून आता आम्ही इकडे आलो आहे. आपल्याला लाईनीमध्ये भेटले दोन युट्यूबर. माझ्या मागे जे दिसत आहे तुम्हाला, हे दोन युट्यूबर आहे. हे आहे मंदिराच्या अंदरची लाईन. हे आहे तुळजाभवानी मंदिर, तुम्हाला दिसत असेल, दर्शन करून घ्या. गाईज, गुड मॉर्निंग, आपलं सर्वांचं स्वागत आहे आमचं आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आता आम्ही चाललो आहे महांकाली मंदिरात दर्शन करायला. आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे, तुम्हाला आज महांकाली माताचं दर्शन होणार आहे. तर चला, आता आम्ही चाललो. आई आई आणि अमृताची तयारी पण झाली आहे, थोडं लेट झालाय पण चला आता जाऊ पटकन. तर गाईज, आता आम्ही पोहोचलो आहे महांकाली मंदिरापाशी. आता गाडी पार्क करावं लागेल आणि मग जाऊ. तर गाईज, हा आहे प्रवेशद्वार. इथनं पूर्ण प्रसादाचे, पुन्हा चुन्नी वगैरे चढवण्याचे, सगळं सगळं साड्या वगैरे चढवण्याचे दुकान आहे इथं. आता आमचं कुठून घेणं होतं माहिती नाही. गाईज, हा आहे दर्शनाचा मार्ग. आता इथनं आपल्याला लाईन मध्ये, क्यू मध्ये उभं राहावं लागेल. आता तुम्हाला क्यू दाखवतो केवढी मोठी आहे बघा. न स्टार्ट झालेली आहे. इकडे लोक आधीपासून लागून आहे. इकडे आणखी आहे. बा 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 बा, खूप मोठी लाईन आहे. तर काही आता अकरा वाजून पाच मिनिटं झाले ना, आम्ही आता लाईन मध्ये लागलो आहोत. तर बघू आता किती वेळात दर्शन होते आपलं. तर गाईज, आपली लाईन इथनं स्टार्ट झाली होती, हे पूर्ण पार करून आता आम्ही इकडे आलो आहे बघा. तर इथनं आता असं जाऊ, असं जाऊ, ते तुम्हाला दाखवतोच. असं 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 करून इकडून असं, मग हे अंदर जाऊन मग तिकडे अंदर. आता तुम्हाला पूर्ण सविस्तर दाखवतोच मी कसं जाणार आहोत. आपल्याला लाईनीमध्ये भेटले दोन युट्यूबर. माझ्या मागे जे दिसत आहे तुम्हाला, हे दोन युट्यूबर आहे. जस्ट बिलकुल माझ्या मागं होते. आपण आता लाईनीमध्ये चाललो होतो आणि आपण पूर्ण ब्लॉग काढून राहिलो होतो महाकाली दर्शनचा. त्याच्यात आपल्याला दोन युट्यूबर भेटले. आपले आपले नाव सांगा रे बाबा.
माझं नाव अभिषेक खोजे, अभिषेक अभिषेक खोजे युट्यूब चॅनल आहे. Please subscribe and follow and like करून टाका आणि सपोर्ट करा थोडाफार.
मग
हा साईन माझा साईन करा.
हा हा साहिल आहे, यांचे चॅनल आहे, यांना सबस्क्राईब करा, शॉर्ट्स बनवतात ते. आता बघा, इथून लाईन झाली आहे खूप जास्त. इथून आपल्याला इकडनं जायचं असं असं आणि मग आपण मेन मंदिरात जाऊन तिथे पण लाईन आहे पूर्ण, तुम्हाला दाखवतो आता. आता आम्ही मंदिराच्या एंट्री गेटवर जवळपास आलोच आहो. आता दर्शन करून घ्या. जय माता दी, जय माता दी. चलो चलो मावशी, लवकर चल म्हणते बाबा हे. गाईज, तुम्ही ऑनलाईन दर्शन पण करू शकता. हे स्कॅनर स्कॅन करून तुम्ही ऑनलाईन दर्शन करू शकता. चलो चलो चलो, जय माता दी, सारे बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता दी. इथून एंट्री आहे म्हणजे मंदिरात जायची. मग इथनं आणखी पण लाईन आहे. बस, आता इथून गेल्यानंतर थोडी लाईन राहील आणि मग आपलं दर्शन. तर गाईज, आता आपण एंटर करून राहिलो आहे मंदिरात. जय मा जय महाकाली, जय महाकाली, जय महाकाली, जय महाकाली, जय महाकाली, जय. हे आहे मंदिराच्या अंदरची लाईन बघा. गाईज, इथं होते मुखदर्शन आणि आता हे आहे लाईन आणि इकडनं आहे एंट्री इकडनं. गाईज, आमचं दर्शन तर झालं. अंदर मोबाईल शूट करणं मनाई होती. बघा, तुम्ही इथून बघू शकता. तर हे ऍक्च्युली मेन द्वार आहे. बघा, श्री महाकाली माता. इथनं आता दिसते का बघतो मी, तुम्हाला दिसून. गाईज, इथनं होत आहे मुखदर्शन, म्हणजे मुखदर्शनची लाईन आहे. इथनं फक्त मुखदर्शन होते. तर सर्वजण चालले आहे, काही लोक मुखदर्शनसाठी. हे बघा, ही देवी आहे आणि हे एक देवी आहे. आता याची मागं एक कहाणी आहे खूप मोठी. गाईज, झालं दर्शन. आतमधलं तुम्हाला दर्शन नाही करू शकलो कारण की अलाव नाही आहे अंदर मोबाईल. पहिले होतं, पण आता हे ग- नवरात्रात मला वाटते मी अलाव नाही करत, म्हणून ते करू काही करू शकलो नाही दर्शन. चला, काही नाही होत. आता आम्ही चाललो तुळजाभवानी मंदिराकडे, तिथलं दर्शन करवतो आता तुम्हाला. तर गाईज, आता आम्ही आलोय तुळजाभवानीच्या मंदिराकडे आणि हे आहे हनुमान खिडकी. अशी एंट्री आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागं अशी एंट्री आहे. हा जुना पूर्ण म्हणजे चंद्रपूर चार म्हणजे पूर्ण किल्ल्यामध्ये होतं ना, म्हणून हा तो किल्ला आहे. त्या किल्ल्याच्या बाउंड्रीलाच ते हे लागलेली आहे तुळजाभवानीचं मंदिर. हे आहे तुळजाभवानीचं मंदिर इकडे ह्या साईडला. इकडे हे नदी आहे छोटीशी झरपट नदी.
पण लागलेला आहे. ह्या पावसातच आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे. आणि इथं छान म्हणजे अशी पद्धत, म्हणजे अशी जे म्हणते सोय म्हणते ना, छान केलेली आहे इथे. तर इथनं सरळ सरळ जायचं, तुम्हाला दिसतच असेल मंदिरचं. गाईज, हे आहे एंट्रन्स तुळजाभवानी माता मंदिराचं. तर इथनं जायचं आहे वरती. तर गाईज, हे आहे तुळजाभवानी मंदिर, तुम्हाला दिसत असेल, दर्शन करून घ्या. तुळजाभवानी माते की जय. इथे छान गाईज अष्टविनायकांची प्रतिमा आहे, अं, बाकी देवींची पण प्रतिमा आहे सुंदर सुंदर. गाईज, इथं बारा ज्योतिर्लिंगचं पण दर्शन होऊन जाते. बघा, इथे सगळे बारा ज्योतिर्लिंग ठेवलेले आहे आणि तुळजाभवानी मातेची इथं घट पण बसलेला आहे बघा. इथे आहे रेणुका देवी, तुळजाभवानी, महालक्ष्मी, सप्तशृंगी. तर बघा गाईज, ही नदी आहे पूर्ण मंदिराच्या बाजूला आणि आई सांगून राहिली आहे की देवी इथूनच निघाली, तुळजाभवानी देवी, म्हणून ते मंदिर पण बराबर नदीच्या काठीला आहे. बघा किती छान सीन आहे. फक्त आता पाण्यामुळे नदीचं जे पाणी आहे थोडं गढूळ झालेलं आहे, नाही तर साफ पाणी असते. छान जागी हे मंदिर तुळजाभवानी, तुळजाभवानी माते की जय. प्रकारे आपल्याला चंद्रपूरचे आराध्य दैवत माता महांकाली यांचे दर्शन करवले. आतमधले नाही करू शकलो कारण की तिथे अलाऊ नव्हतं, पण तुम्हाला मंदिर आणि मंदिराचा जवळपास आणि तिथले दर्शन करवले. सोबतच आम्ही तुळजाभवानी माता मंदिरात पण आलो होतो, जस्ट आता तुम्हाला त्यांचंही दर्शन करवलं. तर या नवरात्रीच्या पावन अवसरवर तुम्हाला चंद्रपूरची दोन देव्यांचे आम्ही दर्शन केले. एक तर आराध्य दैवत आहे चंद्रपूरचं माता महांकाली, फेमस आहे, तुम्ही सर्च करू शकता गुगलवर तर तुम्हाला माहीत पडून जाईल. तसेच आता तुळजाभवानी माता मंदिरांचं पण दर्शन झालं, माता मंदिरांचं, देवीचं. आता आता इथे अगरबत्ती वगैरे लावत आहे महांकाली देवीचं असं इथे. अच्छा, इथे वाचून घ्या तुम्ही, नारळ वगैरे फोडू शकता इथं. संतोषी माते मंदिराचं पण अं, दर्शन झालं असतं, पण प्रॉब्लेम असा येऊन गेला की पार्किंगचा इश्यू होता, म्हणून आई आणि अमृता जाऊन आले, नाही तर मी तिथलं पण तुम्हाला दर्शन करवलं असतं. तर गाईज, आता आम्ही चाललो आहे घरी आणि बघा पाऊस काय लागलेला आहे. मेन सिटीतला रस्ता आहे आपल्या चंद्रपूरचा. गाईज, भर पावसात आम्ही घरी पोहोचलो. Thanks to आमच्याकडे तर कार आहे म्हणून तेवढं तरी झालं. आपली छोटीशी गाडी आहे, त्यानं झालं. तरी घरात येतपर्यंत तरी ओलं होतं, तेवढा पाऊस चालू चालू आहे गाईज. आणि आपण आता तिथनं नाही का गाईज, हे आणलं होता हार मंदिरापासनं, तर तो आपल्या कळसाला लावला होता आईने आणि अमृताने. बघा सुंदर हार. आता नवरात्रीच्या निमित्त आपल्या घरी भजन ठेवलेलं आहे. आता मी तिथे काऊन नाही ब- म्हणजे बोलताना ब्लॉग काढला, कारण की भजन चालू आहे तर माझा आवाज तुम्हाला येणार नाही. त्याला तुम्हाला दाखवतो भजन आमच्या घ- अं, घरचं. गाईज, आता मी चाललो आहे आमच्या जे देवीचं मंडळ आहे तिथे डान्स आहे लहान लहान मुलांचा. रिदात पहिले समोर गेलेला आहे गाईज, इथं आहे बघा रिदात. चला तुम्हाला दाखवतो डान्स लहान लहान मुलांचे. आता किती झाले माहित नाही, आम्ही जेवण करत बसलो. पाच सहा सात आठ झालेच असेल, आणखी उरले असेल तर ते वाले दाखवतो आता तुम्हाला. गाईज, आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे तुम्ही आम्हाला सांगा. आणि इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला आहे तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल, तर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. आता भेटूया तुमच्यासोबत आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.